महिला पोलिसाने वर्दीला फासला काळीमा. मित्राच्या पत्नीला इतर पुरुषांसोबत शरीर संबंधांची केली सक्ती. अनैतिक वर्तन करणारी महिला पोलीस निलंबित. ईदच्या सुट्टीचा राज्यभरात घोळ. मुख्यमंत्र्यांना सांगूनही जिल्हाधिकारी ऐकेनात. रत्नागिरी आणि संभाजीनगर इथं ईदची सुट्टी सोमवारीच. आंदोलकांनी हल्ला केल्याने पोलिसांचा लाठीमार. मंत्री छगन भुजबळ यांचा खळबळजनक दावा. लाठी हल्ल्यावेळी पळालो असेन तर चौकशी करा. भुजबळांच्या दाव्यावर मनोज जरांगेंचं प्रत्युत्तर. पंतप्रधान निवासामध्ये नव्या सदस्याचं आगमन. पंतप्रधान निवासात गोमातेनं दिला वासराला जन्म. जे पी नड्डा लालबागच्या राजाच्या दर्शनाला भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष मुंबई दौऱ्यावर. पुरोगामी टोळीला जोरदार दणका. गोखले इन्स्टिट्यूटमधून अजित रानडेंची बरखास्ती. पात्रता नसतानाही रानडे होते गोखले इन्स्टिट्यूटचे कुलगुरू. बहिणींना दीड हजार दिल्याची पोटदुखी का? मुख्यमंत्री शिंदेंचा उद्धवना सवाल.